नमस्कार, स्वागत आहे तुमचं सुरेखास रेसिपीमध्ये. तर मी इथे मातीची भांडी आणलेली आहेत. तर ही न-, मातीची भांडी आपण नवीन आणल्याच्या नंतर त्याचा वापर करण्याच्या आधी ते कसे साफ करायचे हे आपण बघणार आहोत. तर सगळ्यात आधी मी इथे पाणी घेतलेलं आहे. तर या पाण्यामध्ये ही भांडी पूर्ण बुडतील अशा पद्धतीने आपल्याला ही भांडी ठेवायची आहेत. तर भांडी घेताना जाड बघून घ्यायचे आहेत. जाडसर भांडी घेतली म्हणजे ते टिकायला सुद्धा जास्त दिवस टिकतात. तर ही भांडी आपल्याला पाण्यामध्ये एक दिवस ठेवायचे आहेत किंवा दोन दिवस ठेवले तरी चालतील. तर सध्या उन्हाळा चालू आहे म्हणून आपण एक दिवस ठेवले तरी सुद्धा पुरेसे आहेत. तर पाण्यामध्ये भांडी ठेवले की पाण्यामध्ये तुम्ही बघू शकता असे बुडबुडे येतात आणि पाणी सगळं शोषून घेतल्यामुळे आपले हे भांडे जे आहेत ते मजबूत होतात. तर मी याच्यामध्ये जरा अजून पाणी घालते. तर मी पूर्ण चोवीस तास ही भांडी पाण्यामध्ये ठेवणार आहे. तर हे बघा, पूर्ण चोवीस तास झालेले आहेत. चोवीस तासाच्या वरती पंचवीस ते सव्वीस तास झालेत हे भांडे आपण पाण्यामध्ये भिजत ठेवलेले. तर आता काय करायचे, ते ओले असतानाच असं स्पंज घ्यायचा आहे किंवा तुमच्याकडे जर नारळ शेंडी असेल तर ती शेंडी घ्यायची आणि स्पंजची ही मऊ बाजू असते ती घ्यायची, इकडची बाजू अजिबात घ्यायची नाही आणि घासून घ्यायचं आहे. आपण स्पंजनी घासणार आहोत त्याच्यामुळे जोर लावून भांडी घासली तरी सुद्धा चालेल. तर तुम्ही बघू शकता की भांडी भिजल्यामुळे याचा कसा मातकटपणा निघ-, निघतोय तो. हे बघा, काळसर पाणी निघतंय. तर जोपर्यंत मातीचं पाणी असं काळसर निघतंय तोपर्यंत आपण घासणीने घासून घ्यायचे आहे. तर हे बघा, पाणी किती काळं निघालेलं आहे ते, हे बघा. तर ही भांडी तुम्ही घासल्याच्या नंतर तुमच्याकडे जर ऊन असेल, तुम्हाला जर शक्य असेल उन्हामध्ये वाळत घालायला तर तुम्ही उन्हात घालू शकता किंवा घरामध्ये पंख्याच्या हवेला घातले तरी सुद्धा चालेल. तर इथे मी आता घरामध्येच वाळत घालणार आहे. तर हे बघा, घरामध्येच मी ही भांडे वाळवायला ठेवणार आहे. तर ही भांडी जेव्हा आपण भाजी बनवतो तर याला आपण साबणाचा वापर अजिबात करायचा नाही आणि घासताना सुद्धा तारीची घासणीचा वापर अजिबात करायचा नाही. अशीच पद्धतीची घासणी घ्यायची किंवा नारळाच्या शेंडीचा वापर करायचा. तारेची घासणी जर आपण घासलं तर हे भांडी कशी बारीक बारीक याला छिद्र असतात, त्याच्यामध्ये घासणीचे पण बारीक बारीक कण जाण्याची शक्यता असते आणि ते कण आपल्या भाजीतून पोटात जाण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे तारीची घासणी अजिबात इथे वापरायची नाही किंवा साबणाचा सुद्धा वापर याच्यामध्ये करायचा नाही. तर तुम्हाला जर भांडं घासायचं असेल, भाजी बनवली असेल आणि तेलकट जर झालेलं असेल तर तुम्ही मीठ आणि लिंबू पिळून घासणीने ते घासू शकता, त्याने सुद्धा ते भांडं स्वच्छ होतं. किंवा ज्वारीचं पीठ किंवा बेसन पीठ घ्यायचं, त्याने सुद्धा ते भांडं स्वच्छ होतं.
ज्यावेळेस तुम्ही गॅसवर भाजी बनवायला सुरुवात कराल तर त्यावेळेस हे रिकामं भांडं कधीच गॅसवर चालू करून ठेवायचं नाही. आधी त्याच्यामध्ये तेल घालायचं, नंतरच गॅसवर भांडं ठेवायचं आणि गॅसची फ्लेम नेहमी कमीच ठेवायची, फुल फ्लेम कधीच ठेवायची नाही गॅसची. आणि ही भांडी शक्यतो उन्हाळ्यामध्येच खरेदी करायची, कारण उन्हाळ्यामध्ये ही भांडी आपण ज्यावेळेस पाण्यात भिजत घालतो त्यावेळेस भरपूर पाणी शोषून घेतात आणि ही भांडी निदान वर्ष दोन वर्ष तरी ही भांडी टिकतात. ज्यावेळेस तुम्ही गॅसवर भाजी बनवाल त्यावेळेस हे भांडे खाली उतरवताना पकडीचा वापर अजिबात करायचा नाही. एखादा कपडा घ्यायचा आणि त्यानेच ते भांडं खाली ठेवायचं, पकड अजिबात घ्यायची नाही भांडं उचलायला. आता उन्हाळा असल्यामुळे पूर्ण चोवीस तास मी पाण्यामध्ये ही भांडी भिजून ठेवल्यामुळे तुम्ही बघू शकता आपल्या पाण्यामध्ये किती म्हणजे भांड्याची माती निघून गेलेली आहे ते. याचा अर्थ जास्त अशी माती निघाली म्हणजे ते भांडे पाण्यामध्ये चांगले आपले भिजलेले आहेत. तर हे बघा, ही भांडी आता मी घरामध्येच पंख्याखाली सुकवायला ठेवलेली आहेत. ती सुकली का त्याच्यानंतर आपण त्याला तेल लावणार आहोत. तर ही बघा, धुवून काढल्याच्या नंतर आपण ही भांडी कोरडी करून घेतलेली आहेत. तर इथे मी तेल घेतलेलं आहे. तर हे तेल आपण जे भाजीला वापरतो तेच तेल घेतलेलं आहे मी. तरी ते कापूस घेतलेला आहे. या कापसाने मी आता हे तेल लावणार आहे. तर सगळ्या बाजूने आपल्याला हे तेल लावून घ्यायचं व्यवस्थित. तेल लावल्यामुळे ही भांडी मजबूत होतात. त्याला जे बारीक बारीक होल वगैरे असतात ते सगळी भरून निघतात आपण असं तेल लावल्याच्या नंतर. तुम्ही ज्यावेळेस ही भांडी भाजी बनवायला घ्याल त्यावेळेस जमिनीवर अशी अजिबात ठेवायची नाही, त्याच्या खाली काहीतरी कपडा ठेवायचा नेहमी, नाहीतर त्याला तडा जाण्याची शक्यता असते. बाहेरच्या बाजूला सुद्धा आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. तर मातीच्या भांड्यामध्ये आपण ज्यावेळेस अन्न शिजवतो त्यावेळेस अन्नातले शंभर टक्के जीवनसत्वे त्याच्यातले टिकून राहतात. तर अशा पद्धतीने मी आता सगळ्या भांड्यांना तेल लावून घेते. तेल लावल्याच्या नंतर ही भांडी मी आता पंखेखाली सुकवून घेणार आहे. तर तेल पूर्ण भांड्यामध्ये मुरलं पाहिजे, भांडे कोरडी झाले पाहिजेत, त्याच्यानंतरच पुढची प्रोसिजर करायची आहे.
तर हे बघा, सगळ्या भांड्याला मी तेल लावून घेतलेलं आहे आणि ही सगळी भांड्यामध्ये तेल पूर्ण कोरडं झालं पाहिजे. तर हे बघा, तेल लावल्याच्या नंतर मी भांडी ठेवले होते. तर हे मी पूर्ण चार ते पाच तासासाठी हे भांडी ठेवली होती. तर तुम्ही पूर्ण दिवसभरासाठी ठेवले तरी सुद्धा चालेल, जास्त वेळ ठेवले तरी काय हरकत नाही. तर तुम्ही आता ज्यावेळेस ही भांडी वापराल त्यावेळेस ह्या भांड्यामध्ये गरम पाणी करायचं आहे. गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची. आधी भांड्यामध्ये तेल सॉरी पाणी घ्यायचं आणि नंतरच गॅसवर भांडं ठेवायचं आणि ते पाणी उकळल्याच्या नंतर पूर्ण भांडं असं धुवून घ्यायचं आणि ते पाणी ओतून द्यायचं. त्याच्यानंतर तुम्ही हे भांडं भाजीसाठी वापरू शकता. तर ही भांडी विकत घेताना ऑनलाईन सुद्धा मिळतात किंवा जे झाडं कुंड्या मिळतात त्या लोकांकडे सुद्धा ही भांडी मिळतात. तर मी अशीच बाहेर गावी गेले होते तेव्हा ही भांडी मला दिसली, दुकान होतं भांड्यांचं, तिथून मी ही भांडी घेऊन आलेली आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.